गावडी.
मित्रांनो बरेच टायमान डांग्या आला, उतरता उतरता पाणी वर्षी दाखवतो. हे बघा कचक्या डांग्या आहे. एका चिंबोरा झाला कुर्ला परत परत बघा किलोचा आरामात असेल, किलोचा म्हणजे किलो नाही पण आठशे ग्रामच्या आसपास.
आता मित्रांनो भांडणं होणार.
बाबा ती का साईज झाली मित्रांनो. ही बघा कसली कुर्ली, बॅक टू बॅक तीन पगोल्यान तीन, खतरनाक साईज. जोर फिरल्यावर आल्या यागा लागा लागल्या, कसली साईज आहे बेकार. डांग्या डांग्या कसलं आहेत बघा, कचकी साईज. आणि याच्यापेक्षा डबल एक डांग्या भेटला आपल्याला. तुम्ही पहिला व्हिडिओमध्ये बघितला असेल. विकीनी पण धरले, दाखव विकीने किती मोठी दिले बघा.
लय मोठी आहे, सोरवाची आहे.
<laughs> कसा आहे बघा मित्रांनो, कुर्ल्या बिरल्या बघा. एक शिंगऱ्याचं कुर्लं, इकडे एक शिंगऱ्याची कुर्ली पण आहे. एक डांग्या आहे बघ, मीडियम थोडा मोठा डांग्या. लाल शिंगर बघ असलं येईल बेकार. आणि यो किंग, किंग एक किलोच्या आसपास असेल किंग असला आहे बघ. चल बस कर. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो जसा का तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता आणि बाजूला सध्या आपण आलोय मित्रांनो आमच्याच गावामधल्या खाडीमध्ये आणि आज प्लॅन आहे चिंबोऱ्या पकडण्याचा. pagolya टाकून या आपल्या pagolya आहेत बघू शकता, रास आहे पगोल्यांची, पंचवीस एकच्या आसपास काहीतरी pagolya आहेत. आणि आज आपण खाडीच्या आतमध्ये उतरून मागं व्हिडिओ बनवून त्याच प्रकारे खाडीमध्ये उतरून pagolya टाकणार आहे. पण या फेरीला उदान आहे, आजची बारस तेरस काहीतरी असेल, मला माहिती नाही इतका, तर बघितला पण नाही मी. तर इथं बसलोय आता भरावं आणि पगोल्यांना घास काय आणला नाही तुम्हाला दाखवतो बघा. इकडं बघा, दाखव हे बघा, ताजी मुलेटा न चुपं कापलन, कशा ताज्या ताज्या तुकड्या आहेत बघा, मुलेट न चुप्यांच्या आहे बघा, प्रॉपर एकदम. चिंबोऱ्यांचा यो आहे ना एक प्रकारे चायनीज आहे. चिंबोऱ्यांना लय भारी यो आवडतं खाना, चोंब आणि मुलेटा खाडीनच भेटतान. ही आपण बेलपाडशी आणलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो धमाकेदार मजा येणार आहे. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन आपल्या fishing च्या रिलेटेड काहीतरी अपडेट भेटत जाईल. तर चला मित्रांनो जास्त टाईम वेस्ट न करता करूया व्हिडिओला सुरुवात.
आता घेतो खाना बांधायला, इतके पगोल्यांना खाना बांधू आणि मग जसा जोर येईल ना तसा pagolya टाकायला घेऊ. तर आपल्यासोबत कोण कोण आहे ना ते पण तुम्हाला दाखवते. इथं दे जरा गोप्रो, इथं दे. बघा, आपले दोन मेंबर आहेत. या बाजूला बसलाय विक्रांत पाटील, दोघाही गुलाबी टी शर्ट घातली आहे ना, आणि या साईडला आहे प्रतीक घरात गुलाबी गुलाबी.
काम काढू आज,
काय काम करायचं आहे?
काम काढू आज.
किती वाटते, किती भेटायला पाहिजे चिंबोऱ्या?
आता तीस पगोले आहेत आपल्या, एकोणतीस पगोले आहेत आपल्या, तरी पण आपल्याला नाही बोललं ते चाळीस पन्नास तरी चिंबोऱ्या भेटायला पाहिजे.
तीस नाही, एकोणतीस का सत्तावीस आहेत काहीतरी. बाबा बाबा,
काम करू.
किती अंदाज टार्गेट?
वीस एक
वीस. इथं वीस आणि इकडे चाळीस पन्नास. बघू कोणचा खरा ठरतंय.
तीन चार जोर होतील आपले, ते होतील.
बघू. तर चला आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. गोप्रोची एकच बॅटरी आणली, जास्त काय आपण शूट करणार नाही. दोन चार पगोल्यांचाच घास बांधताना दाखवते तुम्हाला आणि मग डायरेक्ट pagolya टाकताना दाख दाखवेन. हे बघा, पहिलाच मुलेटा घेतला आहे आणि मुलेटाचा आपण तीन चार पगोल्यांनाच दोन दोन घास बांधू, बाकीच्यांना एक एकच बांधू. हे चुप्पा कसा आहे बघा, रगत नुसता ताजा. असं घास असला ना पगोलीला चिंबोरी आरामात बिल सोडून येईल पगोलींचा घास खावाला. एकदम टाईट बांधतोय, कसा घास पालवाला नको नाही. आता आता काय माहिती मित्रांनो, आता बहुतेक चिंबोऱ्या कवटाच्या चालू झाल्या, तर दिवाळीपर्यंत चालूच राहताना आतापासून कवटाच्या चिंबोऱ्या. या कशा पगोलीनं आल्या ना तर घास पालवाला बघताना खाईत नाही बसत जास्त. कुरली असतं ना ती एकदाशी खाऊन पालावं असतं किंवा घास घेऊन पालावं असतं. बघा अशी बांधली. तर चला आता तुम्हाला एकच बांधताना दाखवली. आता डायरेक्ट pagolya बांधला व्हिडिओ एवढा बरं बॅटरी आपले संपल गोप्रोची, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ करायला भेटणार नाही. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा. आता धमाकेदार मजा आम्ही तुम्हाला एकच मिनिटात भेटतो, जास्त टाईम नाही, डायरेक्ट pagolya टाकतानाच भेटतो. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. भरपूर खावाला पण आणला आहे आणि डगरा रुपतान बसलो इथं भरावं. <laughs> चला भेटू पुढं. तर मित्रांनो या बघा आपल्या pagolya आणि आपण केले सुरुवात. जोर यावाला सुरुवात झाली, येईल चालू झाले बघा, पाणी इथपर्यंत आहे सध्या. pagolya पाटापाट टाकून व्हिडिओला लाईक करा. बघा असं कशा उतरून टाका.
असा रस्ता आहे. बाबा बघा आलाय.
मित्रांनो पहिलेच उपवणीला केली सुरुवात आणि पहिलीच कोपऱ्यावर टाकलेली पगोली. साईज बघा कुर्ल्याची साईज बघा, खतरनाक एकदम बघा. कलशी दाखवा कुर्ला लाल शिंगऱ्यांचा आणि विकीच्या चेहऱ्यावर हासी बघा. कली ठेव, अरे पेटी गेली, पेटी गेली, ठेव पाण्यावर तर ती पेटी. कशी साईज कसा बसवलेला प्रॉपर. कुर्ली मित्रांनो, दुसरी पगोली आणि दुसरी चिंबोरी आली. कुर्ली कुर्ली हा कुर्ली आहे, कुर्ली आहे बघा, काली डोम आहे भरलेली चांगलीच.
कुर्ली कुर्ली
यो एक जवळ तू पटापट चाल. यांची पटापट गेला मित्रांनो. तिसरी पगोली, तिसरा डांग्या.
घालायची बारकी डकरा आहे, थांब आहे ना.
मीडियम
खेर कराटा आहे.
कुर्ली कुर्ली बाटी कुर्ली बाटी कुर्ली.
कुर्ली आहे. आई ही यास आहे.
ही जागा थोडी भयानक आहे मित्रांनो. यो का चिंबोरा कुर्ला परत परत साईज बघा, किलोचा आरामात असेल, किलोचा म्हणजे किलो नाही पण आठशे ग्रामच्या आसपास.
आता मित्रांनो पाणी होणार
जाऊ दे बाबा, ती का साईज झाली. हे राहू दे राहू दे राहू दे राहू दे, त्याला पिसलो नको पिसलो नको, बसू दे मित्रांनो, ही जागा अशी आहे ना खतरनाक आहे.
काही नाही, बसू दे. काम पच्चीस आहे बाबा.
आम्हाला तीन डांगे आलं, मागची फिरला दोन आणि हे फिरला पहिले आणि एक.
कसं आहे कोणची काम पच्चीस आहे का नाही?
एक शिंगराचा कुर्ला.
एक शिंगी करून
असती टाक
व्हिडिओ आवडले ना लाईक शेअर सबस्क्राईब करा.
त्याचे लेवल काय.
फुल सपोर्ट. मोरशील काय केला
मित्रांनो चिंबोऱ्याची साईज बघा फक्त, बाबा बाबा कुछ भी जाने, फुल टाईट मासान भरलाय शिंगर बघा. बॉडी बिल्डर बायसेक एकदम तगड आहेत माझ्यासारखं. <laughs> लय मोठा आहे बॉडी बिल्डर कुर्ला. आणि आपला गावठी कुर्ला ह्या खारप्याने येऊ बघा कसली साईज आहे. बांधते आता त्याला. ग्राम क्रॉस असेल, टाईट आहे काम. आठशे ग्रामच्या आसपास तर पाहिजे. ते खाणार टाक, ते खाणार टाक, लक्ष ठेव.
ए ए ए गांडला शार्ट जे
चिंबोरी
आठ सारी बाण.
बारकी आहे. अखर उर चावल पाय
मीडियम डाग्या कुर्ला.
पाऊस.
तर मित्रांनो दोन उपवान केलं आणि दोन उपवान पहिले उपवानानच भेटल्या चांगल्या चिंबोऱ्या, दुसरे भेटला काय नाही इतका भेटला.
या लवरा एक आली.
मित्रांनो जाता जाता बघा आता घरी चाललोय, तर जाता ते कुर्ली आली बाटी बिना शिंगऱ्यांची आहे, शिंगरच नाही या आली.
पच्चीस आहे.
काय काय असं
का तिकडे
बघा मित्रांनो अजून एक कुर्ली मस्त, आता पाणी सुकता सुकता लागायला लागल्या, मस्त साईजची कुर्ली आहे.
बाकी काही आहे ना.
मित्रांनो ही बघा कसली कुर्ली, बॅक टू बॅक तीन पगोल्यान तीन, खतरनाक साईज.
असली
जोर फिरल्यावर आल्या या लागायला लागल्या, कसली साईज आहे बेकार. इकडं नको, इकडं नको. जवाहरलाल जन बाहेर येतो मग. शिंगऱ्याचीच आहे,
एक शिंगाची कुर्ली
चालता नाही रे बाबा.
जाई
कुर्ली आली बघा मित्रांनो एक शिंगऱ्याची, पाला पण आहे तिच्या सोबत.
नगरसेवक कुर्ली,
मित्रांनो अजून एक बाटी कुर्ली आली बघा. शेवटचा उपमान आहे आणि आता यावं लागला भरपूर चिंबोऱ्या. बघून मस्त ठेवली.
नगरसेवक कुर्ली.
कुर्ली आली बघा मित्रांनो, मस्त कामगार वाटते थोडी.
ही वाटली का? वाटली
ती बघ कंची निघलेली आहे.
ही
यो बघताचे मित्रांनो कशी पगोली बंद आहे, चालू नाही बघा.
चालू आहे.
बोगदा बघा किती मोठा बरी, मगाशी ते पगोल्यांशी एक परली.
ही बघा कशी गेली आज.
तर मित्रांनो फायनली आपल्या pagolya सगळ्या काढून झाल्या, दोन चार असतील त्या काढून नंतर, आणि तेवढ्या काढून झाल्या. आणि यान पाणी भरलंय सध्या आणि चिंबोऱ्या पण आहेत, वजन आहे म्हणून थांबलोय. तर आता चला वरती जाऊ, घास बीस सोरतो आणि एकदाच तुम्हाला चिंबोऱ्या दाखवतो कशा आहेत त्या. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा, लय मेहनत लागली, जोर उतरते बघा आता. बघा मित्रांनो शेवटच्या फेरला ढांगी कुर्ली भेटले एक, कसली साईज आहे कडकडीत कुर्ली. आणि याच्यामध्ये पण आहेत अजून, आता एक एक करून बांधताव आणि बघू शेवटला किती येते तुम्हाला दाखवू. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा रे.
कुर्ली कुर्ली कचकी कचकी चांगलीच. दुसरी कुर्ली पाय ब पाय. मित्रांनो यो शेवटच्या फेरीला एक आलेला डांग्या अजून एक आहे, तुम्हाला दाखवते. बाबा कसला आहे बघ
हो ते
मित्रांनो, हा एक बघा कसला डांगे आहे. आज लय डांगे भेटलन, कुर्ल्या थोड्या कमी भेटल्यान, पण कसला बघा भरीव. बायसेप बघा, बायसेप कसं आहेत कचके कचक्या भेटला. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल ना लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता शेवटच्या एक दोन राहत्या त्या भांताव आणि मग किती इथं तुम्हाला दाखवतो. पगोल्यांचा घास पण सोराच आहेत बघा. डांग्या आहे डांग्या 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 कसलं आहेत बघा, कचकी साईज. आणि याच्यापेक्षा डबल एक डांग्या भेटला आपल्याला. तुम्ही पहिला व्हिडिओमध्ये बघितला असेल. विकीनी पण धरले, दाखव विकीने किती मोठी दिले बघा.
लय मोठी आहे, सोरवाची आहे.
<laughs> ती दाखवा बघा कसा आहे काम पाचशेस. तर फायनली मित्रांनो आपल्या pagolya सगळ्या काढून झाल्या आणि किती चिंबोऱ्या भेटल्या ना तुम्हाला एकदा दाखवते बघा. जर मित्रांनो ये फेरीच्या तुम्हाला चिंबोऱ्या आवडल्या ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. सगळ्या बांधून ठेवलं. ही आपली खास चिंबोऱ्यांची पिशवी आहे आणि वजनान वाटतंय अडीच तीन किलोच्या आसपास जास्ती असू शकतात, तरी पण आपण एकदा तुम्हाला दाखवतो. इकडे जवळ आणि कॅमेरा साईज बघा, साईज बाबा बाबा यो कसला आहे डांग्या, कशा येत बघा. आता तुम्हाला वरती करून दाखवते. हा चिंबोऱ्या का मोजल्याने किती येत, कुणी का साईज झाली मित्रांनो चिंबोऱ्याची. कसला आहे बघा, बाबू ठोशा आहे, बॉडी बिल्डर आहे, चावू नको. कुर्ली पण आहे मोठी डांगी बघा, प्युअर कावटाची कुर्ली. थांब बाबा करू नको. बघा कसा काम आहे पच्चीस.
मित्रांनो आजच्या या आपल्या पाण्यात उतरून pagolya टाकलेल्या प्लॅन सक्सेसफुल झालाय. आपल्यासोबत होता विक्रांत पाटील आणि कॅमेरा पकडलाय प्रतीक घरतनी. तर ही आजची मित्रांनो व्हिडिओ होती धमाकेदार. याच्यामध्ये बघा भरपूर चिंबोऱ्या, बघ एकदा दाखव झूम करून. हे बघा कुर्लं बिरलं कसलं मोठं मोठं मीडियम कुर्ल्या बिरल्या भरपूर आहेत. पाऊस पडतोय मित्रांनो, पडते पावसान तुम्हाला दाखवतोय बघा कशा चिंबोरे आहेत. तर अशी होती मित्रांनो आजची आपली पगोल्यांची व्हिडिओ. जर का तुम्हाला मित्रांनो ही व्हिडिओ आवडली असेल ना चिंबोऱ्यांची पगोल्यांची, तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्राममध्ये नक्की फॉलो करा, जेणेकरून नवीन नवीन काहीतरी fishing च्या रिलेटेड तुम्हाला अपडेट भेटत जातील. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये, अशा व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय. ब्लोपर्समध्ये टाकूया. कसा आहे बघा मित्रांनो, कुर्ल्या बिरल्या बघा, एक शिंगऱ्याचं कुर्लं, लाल शिंगर बघ असलं बेकार. आणि यो किंग, किंग एक किलोच्या आसपास असेल किंग असला आहे बघ.